नमस्कार मी आपलं मुलं आपण सध्या पाहतोय त्याला आता मी सांगली जिल्ह्यातील खडेगाव लगत असणाऱ्या खरेगुरीचा आलेला आहे या ठिकाणी वादळ आणि महाकाळ या बैगोरीने पश्चिम महाराष्ट्रात अनेक स्पर्धा जिंकलेल्या आहेत आणि आपलं नाव दुःखी केलं आहे माझ्यासोबत वादळ आणि माता या बैगोरीचा संभाळ करणारे आत्ता झटके मुल ते माझ्यासोबत आहेत तशाच प्रकारे त्यांनी दोरी स्वच्छता जागवल्या आहेत आणि शेकडो पाणी तशी की घेतलेल्या आहेत या संदर्भात मी आता आखर भैया जे माझ्यासोबत आहेत पहिला आखर जाहीर मुला हे या भागात परिचित आहेत त्यांच्या दोरी दोरीनं सुद्धा लावू शकत आहे ते माझ्यासोबत आहे मी आता त्यांच्याशी वाट काय सांगाल का कशा प्रकारे यांनी स्पर्धा गाजवलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये आपल्यासोबत वा वादळ आहे आणि त्याचा जे संभाळ करतात भैया सुद्धा आपल्या सोबत आहे भैया काय सांगा काय आवाद संभाजीनगर वरून घेतला आपण आपले मित्र आहेत प्रजुल विट्ठणोर यांनी घेऊन दिला याची खरेदी पंधरा लाख रुपयाला झाली आपले अमित बापूसाहेब आरे वाघोली पुणे त्यांनी खरेदी केली आणि आपले एक मैत्रीचे संबंध असल्यामुळे हा बैल आपल्याविषयी दिला कोणकोणत्या पश्चिम महाराष्ट्रात आतापर्यंत भरपूर ठिकाणी झाले वडकीला आता पुणे पुण्याला ज्या मैदान झालं ते मानाचं मैदान आहे श्री दत्त जयंतीचं तिथं निमगावच्या सावकार सोबत राहिला तिथं चार पाच नंबर केला पळून आता आपल्या भागात जिकडे जाईल तिकडे हा बैल राहतो कशा प्रकारे त्याचा सांभाळ सांभाळ असं नाही काय सकाळी बरोबर असं कुठून म्हणजे आपला रोहित मॅनेजर आहे तो सगळा बैलाचा सांभाळ करतो मी असतो मम्मी असते त्याला पाच लिटर दूध आहे बैलाला बाकीच अस वगैरे काही आपल्या गावठी बैलांस खाद्य आहे त्याला हा महाकाल आहे हा आपले मिलिंददा साळुंके जे एंटरप्राइजेस वांगी यांचा बैल आहे हा मला वाटतं दोन वर्षापासून आपल्या आहे हा महाकाल पेडगावला जे मोठं आदच हिंद केसरी मैदान झालं त्या टायमाला आपले स्वर्गवासी रणजित दिंबाळग सर यांच्या सरच्या सोबत हा फायनल ला तिथे राहिलेला होता स्पर्धा कोण कोणत्या ठिकाणी जिथं असं असे विषय येतो तिथं हा आपला माकांना आपलं नाव पत्र म्हणजे असं कधी घालवलेलं नाही जिथं पेडगावचं मैदान झालं हिंद केसरीचं च त्या हिंद केसरीच्या मैदानात म्हणजे एक हजार गाडीत हा फायनल ला राहिलेला होता रणजित निंबळकर सर यांच्या सोबत आणि आपल्या भागात जाईल तिथं म्हणजे मोटरसायकल दिलेली आहे आपल्याला आदत असताना म्हणजे आता काय याच्याकडनं ठेवलेल्या सध्या निर्माण होत तरुण पिढी बैलगाडा शर्तीमध्ये भाग येत आहे काय याच वैशिष्ट्य असतं आणि लोकांना या स्पर्धेबद्दल का आकर्षण आहे ना म्हणजे बैलगाडी क्षेत्र हे म्हणजे सगळ्यांना संपूर्ण महाराष्ट्राला वेळ लावणारी जोडी म्हणजे भारत सुंदर आणि त्याच्यानंतर आपला बकासूर या तीन बैलांनी आकडा महाराष्ट्रात या तरुण पिढीला ओढून घेतलं पण तरुण पिढीला पण आपलं एकच सांगणार आहे की जे आपलं घरची परिस्थिती बघून ह्या क्षेत्राकडे जावं आणि कुणालाही भाळून कुणाला म्हणजे आपल्या परिस्थितीची जाणीव करून कुणालाही भाळून न भाळता आपण बैलगाडी क्षेत्रात पाय टाकावा आणि दुसरी गोष्ट अशी की तरुण पिढी आता असंख्य प्रमाणात बैलगाडी क्षेत्रात ओळते कारण की हा शेतकऱ्याचा नाद आहे आणि शेतकऱ्याचा नाद एवढा सोप्पा पण नाही राहिलेला बैलगाडी क्षेत्रात म्हणजे आता पैऱ्याच्या बाबतीत असेल म्हणजे संपूर्ण पैशाच्या बाबतीत असेल बैलगाडी क्षेत्र हे म्हणजे सामान्य लोकांचं राहिलेलं नाही फक्त तरुण पिढीना एकच सांगणं आहे की आपलं आधी आपला बस वासवा आणि नंतर बैलगाडी क्षेत्राकडे वळा